नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय बेरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. tips4tet अंतर्गत आपण tips4tet ही सिरीज सुरू केलेली आहे. याच्यामधले 3 व्हिडिओ झालेले आहेत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण मराठीचा सखोल माहिती घेतलेली आहे, त्यानंतर मानसशास्त्राची घेतली आहे, त्यानंतर इतिहासची घेतलेली आहे. तर tips4tet या सिरीजच्या अंतर्गत आजचा हा चौथा व्हिडिओ आहे. या चौथ्या व्हिडिओमध्ये आपण आधुनिक तंत्रज्ञान या विषयासंदर्भात बोलणार आहोत. म्हणजे या विषयाशी संदर्भात आपल्याला काय अभ्यास करायचा आहे, नेमका काय अभ्यास करायचा आहे आणि मागच्या 2017ला काय विचारलं गेलं होतं तेवढं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या विषयाशी संबंधित कोणते पुस्तकं वाचायचे, काय वाचायचं नाही ते सर्व आपण व्यवस्थितपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुर्तास सबस्क्राईब करून घ्या. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा वाजवा व ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन व सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ज्यावेळेस 2017ला टेट झाली होती त्या 2017च्या 30 पेपरमध्ये आधुनिक तंत्रज्ञान या विषयावर प्रत्येक पेपरमध्ये 3 प्रश्न विचारले गेले होते. आता आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे माहिती संप्रेषण, माहिती संप्रेषण व तंत्रज्ञान यालाच आधुनिक तंत्रज्ञान असे नाव दिलेले आहे. आता हे आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे काय आहे, त्याचा अभ्यास काय आहे, नेमके प्रश्न काय विचारले आहेत. आता नेमके प्रश्न काय विचारले आहेत हे जर तुम्हाला समजायचं असेल तर तुम्ही मागचे पेपर पहा, त्याच्यानुसार तुम्हाला समजून जाईल की बाबा आधुनिक तंत्रज्ञानामध्ये काय विचारलं जातं आणि आपल्याला या दृष्टिकोनातून काय अभ्यास करायला पाहिजे. आता हा जो आधुनिक तंत्रज्ञान हा जो सब्जेक्ट आहे या सब्जेक्टमध्ये प्रत्येक पेपरमध्ये 3-3 प्रश्न विचारले होते, म्हणजे असे 90 ते 91 प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे हा सब्जेक्ट आपल्याला 3 मार्क मिळवून देतो. आता याचा अभ्यास कसा करायचा, सर्वजण खूप कन्फ्यूज आहेत आधुनिक तंत्रज्ञानामध्ये काय करायचं, काही विचारलं, इकडलं विचारले, तिकडलं विचारले, काही विचारलेलं आहे, तर कन्फ्यूज व्हायची काही गरज नाही. आपल्याला सिंपल आहे, आधुनिक तंत्रज्ञान याच्याशीच इर्द गिर्द म्हणजे त्याच्या आजूबाजूनच फिरायचंय. तर आधुनिक तंत्रज्ञानाच्या बाबतीत काय आहे, जे काही सध्या सर्व तंत्रज्ञान चालू आहे, जे काही मेन मेन फोकस आहे, फेमस आहे, तेच आपल्याला लक्षात ठेवायचं. म्हणजे आता समजा विप्रो कंपनी कोणाची आहे, सूर्या कंपनी कोणाची आहे, त्याचा ओनर कोण आहे, त्याची सुरुवात कोण केली. आता कॅमेरा आहे, कॅमेऱ्याचा आविष्कार कोण केला, तंत्रज्ञान आहे. सुपर संगणक आहे, सुपर संगणक कोणी सुरू केलं. आता संगणकाच्या बाबतीत संगणकाचं मदरबोर्ड आहे, CPU आहे, माऊस आहे, हार्ड डिस्क आहे, फ्लॉपी आहे. पुन्हा जी आपली CD असते त्या CD काय म्हणतात, फ्लॉपी डिस्क आहे, हे सर्व आपल्याला बेसिक नॉलेज घेणं गरजेचं आहे. मग आता या कॉम्प्युटरच्या अंतर्गत मायक्रोसॉफ्ट आहे, क्रोम आहे, इंटरनेट आहे. इंटरनेट कसं चालतंय, www dot हे काय आहे, किंवा वेबसाईट म्हणजे काय असतं. मग आता जे काही वेगवेगळे ॲप्लिकेशन आहेत, यूट्यूब आहे, मोज आहे, टिकटॉक सारखे आहेत, हे द्रक आहे, कशा आहेत, असे बेसिक बेसिक क्वेश्चन आहेत जे की आपल्याला येतात.
पण काही काही असे खोल प्रश्न आहेत की त्यासाठी आपल्याला थोडंसं वाचावं लागतं, पण काय वाचायचं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे वाचण्यासाठी जास्त इकडं तिकडं भटकण्याची गरज नाहीये. एकदम प्रामाणिकपणे सांगतो, तुम्हाला एकच पुस्तक घ्यायचंय. ते एक जर पुस्तक मिळालं, ते एक जर पुस्तक तुम्ही एकदम व्यवस्थितपणे वाचलात की तुम्हाला 3 पैकी 3 मार्क आराममध्ये मिळून जातात. आता हे 3 पैकी 3 मार्क कसे मिळवायचे, तर MSCIT नावाची एक संकल्पना आहे, एक कोर्स आहे, तो कोर्स शिकवला जातो. आपल्याला तो कोर्स शिकायचा नाहीये, पण MSCITचं जे पुस्तक आहे सध्याच्या अभ्यासक्रमाचं, MSCITचं जे पुस्तक आहे सध्याच्या अभ्यासक्रमाचं, ते पुस्तक फक्त घ्या आणि वाचा, बस. 3 पैकी 3 मार्क्स मिळून जातात. आणि एखादा जो दुसरा एक्स्ट्रा मार्क आहे तो मिळवण्यासाठी फक्त तुम्ही एक लिस्ट करा, कोणती की फॅन कोणत्या कोणत्या कंपनीचे आहेत, कॅमेरा कोणत्या कोणत्या कंपनीचा आहे, जे काही तंत्रज्ञानाशी रिलेटेड आहे, विप्रो कंपनी असो, सूर्या असो किंवा LEDचा शोध कधी लागला, आता सुपर संगणक कोण बनवलं होतं, आता कॉम्प्युटरशी संदर्भात कोणकोणत्या कंपनी आहेत, डेल आहे, आयबॉल आहे, अशा वेगवेगळ्या कंपनी आहेत, त्या कधी अस्तित्वात झाल्या, सर्वात जुनी कंपनी कोणती आहे, मग तंत्रज्ञान आल्यानंतर, इंटरनेट आल्यानंतर सर्वात प्रथम इंटरनेट प्रोव्हाइड कोण केला, असे जे बेसिक बेसिक क्वेश्चन्स आहेत ते सुरुवातीला शोधा, प्रश्न निर्माण करा, स्वतः प्रश्न निर्माण करा, गुगलवर जावा, सर्च करा आणि उत्तर मिळवा. बस एवढं साधं सोपं आहे. आधुनिक तंत्रज्ञानावर आपल्याला 3 पैकी 3 मार्क मिळवणे. आणि मी जे म्हणलो होतं विप्रोचे मालक कोण आहेत असा प्रश्न विचारत नाहीत, त्या कंपनीच्या मालकाचं नाव देतात, हे मालक कोणत्या कंपनीशी रिलेटेड आहेत, असे साधे साधे प्रश्न आहेत. त्यामुळे आपण जे का सर्व मालक कोण कोण आहेत मेन मेन कंपनीचे ते एकदा कलेक्ट केले, नावं लक्षात आले की आपल्याला कंपनी लक्षात येते. म्हणजे साधा सरळ सोपा घटक आहे, त्यामुळे जास्त पॅनिक होण्याची गरज नाही. आपल्याला माहिती आहे गणित बुद्धिमत्ता 120 मार्क मिळवून देणार आहेत, पण 80 मार्क सुद्धा खूप महत्वाचे आहेत. त्या 80 मार्कामधला एक एक मार्क खूप महत्वाचा आहे. आपल्याला एक एक मार्कापासून तयारी करायची आहे. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची 3 मार्काची तयारी 100% होणार आहे. थोडा विश्वास ठेवा आणि खात्रीपूर्वक सांगत आहे मी, जे काही 2017ला पेपर झालेले आहेत ते चेक करा, त्याच्यामध्ये असेच बेसिक लेवलचे क्वेश्चन आहेत, जास्त अवघड नाही आहेत, पण आपण वाचलेलं नसतं त्यामुळं अवघड जातं. म्हणजे पुन्हा आपण म्हणतो कुठले प्रश्न विचारले, काय विचारलेत, असा प्रश्न पडतो. काही नाहीये, MSCITचं जे पुस्तक आहे त्यातलेच आहेत, बेसिक नॉलेज आहे. आपल्याला D.Ed असताना माहिती संप्रेषण व तंत्रज्ञान हा विषय होता, तो सुद्धा एकदा वाचून काढा, म्हणजे आणखीन थोडंसं नॉलेज भेटेल, एकदम डीप नॉलेज भेटेल. बस MSCITचं एक पुस्तक आणि जे काही सांगितलेलं आहे, कोणकोणते मालक आहे, कोणकोणत्या कंपनी आहेत, त्याची एक लिस्ट बनवा आणि माहिती संप्रेषण व तंत्रज्ञान एक्स्ट्रा आणखीन जास्त माहिती घेण्यासाठी D.Edचं पुस्तक वापरा. बस, ह्याच्याशिवाय माहिती संप्रेषण किंवा आधुनिक तंत्रज्ञानामध्ये काहीच नाहीये.
पुस्तक मोठा MSCITचं वाचा, 2-4 दिवसामध्ये होतं. अंडरलाईन करा कोणते कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत, तेच पुन्हा ऑब्जेक्टिव्ह तयार करा आणि वाचा. बस, तुमचे 3 पैकी 3 मार्क्स मिळून जातात. तर मी अशी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. जर काही समजले नसेल, काही समस्या असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याची उत्तर मी नक्की देईल. आणि आता हे विचारू नका की MSCITचं पुस्तक मी कुठे घेऊ. तुमची गरज आहे, तुम्ही शोधायला पाहिजे. दुकान टू दुकान, जे बुकचे दुकान आहे ते ते शोधा, किंवा जे MSCITला त्यांच्याकडे जावा, त्यांच्याकडून घ्या, पण घ्या. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. पुढल्या व्हिडिओमध्ये असंच टेटच्या संदर्भात आणखीन एका नवीन विषयासंदर्भात आपण सखोल माहिती घेऊ.